रुग्णवाहिकेअभावी 4 वर्षीय आर्यन तलांडे नामक बाळाचा मृत्यू झाल्याची घटना गडचिरोलीत उजेडात आली आहे. अहेरी तालुक्यातील कोरेली गावात पोटदुखीच्या त्रासाने त्रस्त होता आर्यन. पेरमिली आरोग्य केंद्रात दाखल केल्यानंतर प्रकृती खालावल्याने अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवणं होतं आवश्यक. मात्र वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने ST बसने आर्यन याला रुग्णालयात करावं लागलं दाखल. मात्र तोवर उशीर झाला होता. सामाजिक संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या मृत्यूची चौकशी करण्याची केली मागणी. जिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची कार्यक्षमता वाढवण्याचा धरला आग्रह. मृतकाच्या नातेवाईकांना योग्य ती मदत देण्याची देखील रेटली मागणी. रुग्णवाहिकेअभावी 4 वर्षीय आर्यन तलांडी नामक बाळाचा मृत्यू झाल्याची घटना गडचिरोलीत उजेडात आली. आर्यन अहेरी तालुक्यातील कोरेली गावात पोटदुखीच्या त्रासाने त्रस्त होता. त्याला पेरमिली आरोग्य केंद्रात दाखल केल्यानंतर प्रकृती खालावल्याने अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवणं आवश्यक होतं. मात्र वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने ST बसने आर्यन याला रुग्णालयात दाखल करावं लागलं. मात्र तोवर उशीर झाला होता. सामाजिक संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी केली. जिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची कार्यक्षमता वाढवण्याचा आग्रह धरलेला. मृतकाच्या नातेवाईकांना योग्य ती मदत देण्याची मागणी देखील केलेली आहे.
काल परवाच आपल्या पेरमिली प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत आर्यन तलांडी नावाच्या एका 4 वर्षीय बालकाचा केवळ पोटात दुखताय या कारणानं एक आरोग्य सुविधा न मिळाल्यामुळं आणि रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्यामुळं वाटेतच रस्त्याने जाता जाता त्या मुलाचा मृत्यू झाला, तेही त्यांच्या वडिलांच्या हातामध्ये. तर एकंदरीत या सगळ्या पुन्हा एकदा परिस्थितीवरून गडचिरोली जिल्ह्यामधली आरोग्य व्यवस्था कशी वाऱ्यावर गेलेली आहे, म्हणजे पुन्हा निष्काळजीपणा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातल्या लोकांच्या आरोग्याची काहीही सोय नाही, सुविधा नाही, हे पुन्हा दिसून आलेलं आहे. यासाठी आम्ही जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्थेत सुधारणा व्हावी याकरिता जिल्हाधिकारी साहेबांना शिष्टमंडळाने पूर्ण निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
काय मागणी केली तुम्ही?
सर, आम्ही मागणी केली की त्या बालकाच्या मृत्यूची चौकशी करण्यात यावी, संबंधित अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी म्हणून. शिवाय आपले जिल्हा सामान्य रुग्णालय आहे, याच्यामध्येही जे स्पेशालिस्ट डिपार्टमेंट आहे तिथलेही डॉक्टरांची कार्यक्षमता वाढावी यासाठी आदेश देण्यात यावेत. सोबतच ॲम्ब्युलन्सच्या फॅसिलिटीज गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध झाल्या पाहिजे, हे मुख्य मुद्दे आमच्या मागणीमध्ये होते.
मुलांच्या वडिलांना.
हो, आणि हेही आमची मागणी आहे की संबंधित जो बालक मरण पावला त्याच्या आईवडिलांना एक नुकसान भरपाई म्हणून मिळावी, हेही आमची एक मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.